हा candle stand आहे आणि त्याच्यामध्ये आपण एल ई डी लावला आहे आणि ही ड्रॉप मोतीची फुलं आहेत. वेगवेगळ्या प्रकारे आपण मांडू शकतो. हे एक दिवाळी आयटमसाठी छान आहे असं मला वाटतं. आणि अशी भरपूर फुलं करून आपण मोठी मोठ्या रांगोळ्या पण करू शकू.
नमस्कार, सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत करते मी आपल्या चॅनलवर. तर बघा, मी आज ही candle candle stand शिकवणार आहे तुम्हाला. अशी साधी सिंपल डिझाईन केलेली आहे फक्त. अनुजा काकूंनी ग्रुपवर टाकलेली होती, त्यांनी याच्यापेक्षा मोठी केलेली आहे आणि मी फक्त हा जो एल ई डी मावेल त्याच मापाची मी बनवली आहे. एवढी जरी तुम्हाला जमली तरी तुम्ही याच्यापेक्षा मोठी, तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे असेल तुम्ही तेवढी मोठी candle बनवू शकताय. तर मी जस्ट तुम्हाला सॅम्पल म्हणून एवढी करून दाखवणार आहे. एवढी पण खूप सुंदर वाटते, तुम्ही नक्की करून बघा. आणि जमलं तर मी तुम्हाला मोठी candle पण करून दाखवेल आणि अनुजा काकूंनी जसा व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल.
हे बघा मणिप्रिया सख्यानो, हा असा candle stand आहे. तर ह्याच्यात माझ्याकडे काही मोठी आम्ही त्यावेळी candle आणली नव्हती, म्हणून मी एक अशी बॉटल टाकली आहे. आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथीची येते की नाही मोठी बॉटल, ती टाकली आहे. म्हणजे मग याच्यावर आपल्याला तो एल ई डी दिवा बसवता येतो. तुम्ही तुमच्या आयडियाने अजून काही करू शकता किंवा असे ह्या आता या मापाच्या candle मिळतात हे त्यावेळी आम्हाला माहीतही नव्हतं. आता आहेत ऑनलाईनसुद्धा आहेत, नाही तर गोकुळला किंवा रविवारात जरी विचारलं तरीसुद्धा मिळतील. तर हा याचे फोटो मला साकेतानी टाकले होते, त्यामुळे मला फार त्याची उंची बिंची माहीत नव्हती, पण मग मी तिचा बघून केलेला आहे हा. त्याच्यापेक्षा ही जी पद्धत साकेताची एखाद वेळ वेगळी असेल आणि चांगलीही असेल, बेटरही असेल, कारण हा मी मनाने केलेला आहे, तरी पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर हा सहा नंबरचा moti आहे. तर हे बघा, आता हे सांगते मी, हे सोळा चौकडे घेतलेत, एकूण सोळा.
म्हणजे हे पंधरा करायचे. तर अल्टरनेट करा, एक व्हाईट करा, हे बघा दिसतोय का, एक व्हाईट केला की मग पुढचा व्हाईट रंगीत व्हाईट असा करा, परत व्हाईट व्हाईट रंगीत व्हाईट असा पहिली ओळ फक्त केलीत की प्रश्न येणार नाही. मग असे पंधरा करून घ्या, सोळावा जोडा, आपण नेहमी जोडतो तसा. आणि मग वरचं अगदी सोपं आहे की निळ्यावर निळा आला पाहिजे, पांढऱ्यावर पांढरा आला पाहिजे, सगळी चौकड्यांची लाईन आहे ती मी किती आहे मोजली नाही आहे, पण तुम्ही अंदाजाने केलीत तरी चालेल, नाही तर हे असं पूर्ण वरपर्यंत करून घ्यायचं. याला मात्र बांगडीसारखं घट्ट करू नका, कारण याच्यात तो एल ई डी बसवायचा असतो, त्यामुळे एरवीच्या खूप गोष्टींना आपण असं ते अगदी घट्ट ओढून बांगडीसारखा छान करून घेतो, त्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, मी हे स्वतःच्याच मनाने केलं आहे खालचं पण, तर दोन मोती घेऊन पाचचा गोल केला, असं पाच केलं म्हणजे किती झाले आहे, पाच दुणे नाही जास्ती झाले, दोन तीन दोन पाच तीन आठ, आठ दुणे सोळा, बरोबर. आणि मग हे मध्ये नुसते हे करून जे राहतात मोती ते राऊंड करून घेतले. हे साईडचं डिझाईन तुम्ही तुमच्या मनाने काहीही करा. हा नंबरचा मोती घेतला, सॉरी, आणि क नंतर अल्टरनेट घातलं आहे. मग मी पहिला पांढरा चौकडा घातला, पूर्ण चारही पांढरे, मग हा पांढरा आहेच आहे, मग फक्त निळा पांढरा निळा असे घातले. वर निळा आला पाहिजे, निळा म्हणजे जो तुम्ही रंग घ्याल तो. असं करत करत हा चौकडा केला आहे, पूर्ण लाईन तशी केली आहे, म्हणजे अल्टरनेट घातला आहे, कळतोय? हां. आणि मग पुढचं अगदी सोपं आहे, तो जॉईन करून घ्या, पंधरा घालून सोळावा, आणि मग निळ्यावर निळा आला पाहिजे अशा ह्याने ते चौकोन करा, पांढऱ्यावर पांढरा निळ्यावर निळा, आपोआप हे डिझाईन येतं, किंवा तुम्ही तुमच्या मनाने पण बसवू शकता. नंतर मी हे खाली दाखवलं होतं तसं दोन चौकड्याचे मोती घेतले, मग हा पाच कुडा केला, मग पाच असे पाचचे गोल केला, राऊंड केला, मग हे आपोआपच आठ मोती राहतात मध्ये, त्याचा नुसतं मग फिरवून घेतला. आणि हे साईडचं मी माझ्या मनाने काहीतरी केलं आहे, पण तुम्ही याच्यापेक्षाही बेटर करू शकाल.
तर बघा, मी सहा नंबरचे मोती वापरले आहेत व्हाईट कलरचे, आणि आता हे रेड केले आहे मी, आणि आता आकाशी कलरमध्ये मी बनवणार आहे. तुम्हाला जसा कलर पाहिजे असेल तुम्ही तो घेऊ शकताय. हा एल ई डी बल्ब तुम्हाला कुठल्याही दुकानात भेटेल, इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात भेटेल. दिवाळीमध्ये तुम्ही सजावटीसाठी ठेवू शकताय, खूप सुंदर वाटतं. तर चला मग आपण सुरुवात करूया हा candle stand कसा बनवायचा ते. तर सुरुवातीला आपल्याला चार मोती घ्यायचे आहे व्हाईट कलरचे. आपल्याला चार चारच मोती, चार चार मोत्यांचे चौकोन बनवायचे आहे आणि तसेच विणत विणत जायचे आहे. बघा, चार मोती घेतले मी, इथे शेवटी गाठ लावून घेतलेली आहे.
आणि आता या सर्व मोत्यांमधून सुई वरती फिरवून घ्यायची आहे. हा झाला एक चौकोन तयार. बघा, असं सुरुवातीला चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि असेच चौकोन चौकोन आपल्याला करत जायचे आहे. बघा, आणि पाच नंबरचा तंगूस घेतलेला आहे मी आणि moti सहा नंबरचे आहेत. बघा, एक चौकोन तयार झाला. आता पुढे तीन moti घ्यायचे. आता पुढे सगळे तीन तीनच moti घ्यायचे आहे. आणि आता बघा, दोरा ह्या मोत्यातून निघाला आहे, त्याच मोत्याच्या विरुद्ध बाजूने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि हा असा दुसरा चौकोन तयार करायचा. आता पुन्हा सुई, हा जो पुढचा moti आहे ना त्या मोत्यात सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि परत तीन moti घेऊन तिथे पुढे एक चौकोन तयार करायचा. याच प्रकारे आपल्याला चौकोन पूर्ण करायचे आहेत. तर टोटल सोळा चौकोन घ्यायचे आहे. बघा, आता पुन्हा सुई पुढे काढून घ्यायची आहे. सहा नंबरच्या मोत्यांमध्ये सहा सोळा चौकोन करायचे आहेत. जो एल ई डी बल्ब असतो त्याची साईज त्याच मापाची आहे, तुम्ही बरोबर करू शकताय, त्या मापात तो एल ई डी बरोबर बसतो. आणि अनुजा काकूंनी पण सोळाच सोळाच मोत्यांचं गोल केलेला आहे, तो एकदम करेक्ट कॅल्क्युलेशन आहे ते, ते तुम्ही घेऊ शकताय. डायरेक्ट केलं तरी चालेल आणि मग नंतर तुम्ही एल ई डी बल्ब आणला तरीही चालेल. तर बघा, असेच आपल्याला किती करायचे आहे, आता पंधरा चौकोन करून घ्यायचे आहे. पंधरा चौकोनांची पट्टी तयार करायची आणि सोळावा चौकोन जो आहे तो जोडायचा आहे. तर आता मी पूर्ण करून घेते आणि मग सोळावा चौकोन तुम्हाला जोडताना दाखवते. बघा, पंधरा चौकोनांची पट्टी मी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला सोळावा चौकोन जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर बघा, मी एक moti घेतला, दोरा इकडनं निघाला आहे, तर इकडचा जो moti आहे त्या मोत्यातून सुईवरती काढायची. बघा, इकडनं दोरा निघाला, एक moti घेतला आपण, सुईवरच्या दिशेने काढून घेतली आणि परत एक moti घेतला आणि इकडचा जो moti आहे त्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली आणि आता दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. म्हणजे हे दोनही बाजू अशा जॉईंट होतात आणि त्याचा एक गोल तयार होतो. ही बाजू जरा पॅक करून घ्यायची आहे व्यवस्थित. दोरा ओढताना नेहमी घट्ट ओढून घ्यायचा, बरोबर त्याला टाईटपणा येतो, लूज होत नाही. बघा, त्याच्यामध्ये काहीच स्टफिंग करायची गरज नाही पडत, एकदम कडक झालं आहे बघा.
तर आता सुई आपल्याला वरच्या एका मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा असा गोल तयार होतो. तुम्ही काय करू शकताय, तुमच्याकडे एल ई डी जो असेल तर त्याचं माप तुम्ही परफेक्ट घेऊ शकताय. बघा मी हे माप मोजून घेतलं होतं, ते बरोबर त्याच्यामध्ये एल ई डी बरोबर बसतो. आता याच्यावरच आपल्याला एक एक स्टेप विणत विणत जायची आहे. तुम्हाला डिझाईन घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकताय. मी प्लेनच केलं आहे, मला प्लेनच आवडतं. फक्त वरच्या बाजूला मी कलर घेतला आहे, तर त्याच कॉम्बिनेशनमध्ये करणार आहे मी. तर बघा याच्यामधून दोरा बाहेर निघाला आहे. तर तीन moti घेतले आणि ह्या मोत्याच्या विरुद्ध बाजूने सुई पुढे काढून घेतली आणि हा दुसरा चौकोन तयार केला आहे. दुसरा चौकोन तयार केला बघा. आणि आता सुई हा जो उभा moti आहे त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची बघा. आणि आता दोन moti घ्यायचे, हे दोन moti घेतले बघा. इकडचा जो moti आहे त्या मोत्याच्या ह्या दिशेने बघा, ह्या दिशेने घेतला मी moti आणि हा झाला दुसरा चौकोन. आणि पुन्हा एकदा ह्या वरच्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची बघा. हे दोन चौकोन तयार झाले. आता सुई फिरवून घ्यायची आणि इकडचा हा जो moti आहे त्या मोत्यात सुई पुढे काढून घ्यायची आहे. असेच आपल्याला एक एक चौकोन एक एक चौकोन वरती करत जायचे आहे. आपल्याला अशा चार स्टेप्स करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या करायच्या असतील मोठ्या तरीही चालतील. तो एल ई डी सहज बसेल त्याच्यामध्ये, तुम्हाला खाली काहीच ठेवायची गरज नाही. तो एल ई डी सहज अटकतो त्याच्यामध्ये बघा. परत दोन moti घेतले. आता ह्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. एका वेळी सुई खाली काढायची असते, एका वेळी वरती काढायची असते. सरळ सरळ दोरा घ्यायचा नाही, ह्या डिझाईनमध्ये दोरा दिसतो, त्यामुळे नेहमी झिगझॅग मोशनमध्ये सुई एका वेळी खालून काढायची, एका वेळी वरच्या दिशेने काढायची बघा. तीन चौकोन झालेत आपले. आता सुई बघा दोरा वरच्या दिशेने निघाला आहे. परत दोन moti घ्यायचे बघा आणि इकडच्या दिशेने सुई पुढे काढून वरच्या दिशेने वरच्या मोत्यातून काढून घ्यायचे आहे बघा. चार चौकोन तयार झाले. याच पद्धतीने पूर्ण राऊंड आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस आहे. दोन दोन moti घ्यायचे आणि पूर्ण सर्कल जॉईन करायचं. आणि मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला चार स्टेप्स पूर्ण करायच्या आहे. तर आता मी ही एवढी लाईन पूर्ण करून घेते आणि मग पुढच्या लाईनला तुम्हाला दाखवतेच. इथे जॉईन करताना एकच moti येणार आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवते कसा करायचा. आता इथून पुढे सेम प्रोसेस आहे, त्यामुळे मी व्हिडिओ स्किप करणार आहे. आणि ह्याच पद्धतीने दोन दोन moti घ्यायचे आणि एका एका मोत्यावरती विणत जायचं आहे. आता मी तुम्हाला पूर्ण करून घेते आणि मग दाखवते. बघा, मी ही दुसरी स्टेप जी आहे ती पूर्ण केली आहे. आणि आता बघा, इथे फक्त शेवटी एकच moti आपल्याला ॲड करायचा असतो आणि मग ती स्टेप जॉईंट होते. बघा, एकच moti घेतला, इकडनं वरून दोरा निघाला आहे, मग या मोत्यातून खालच्या दिशेने दोरा काढला आणि बघा ही दुसरी स्टेप जी आहे ती जॉईंट झालेली आहे. आता दोरा परत वरती काढून घ्यायचा आहे. बघा, दोन स्टेप्स आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. सेम प्रोसेस आहे, आपल्याला चौकोन चौकोनच करायचे आहे, एक एकावर एक रचायचे आहेत. आता आपल्याला वरती तिसरी स्टेप्स करायची आहे. तर त्यातमध्ये आता बघा कलर वेगळा घ्यायचा आहे. तर एक moti व्हाईट कलरचा, एक स्काय ब्ल्यू आणि परत एक व्हाईट. बघा, असे तीन moti घ्यायचे. जशी याच्यामध्ये मी लाल रंग घेतला आहे ना, आता इथे मी स्काय ब्ल्यू कलर घेणार आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तुम्ही तो घेऊ शकताय. तर बघा, तीन moti घेतले आणि इकडनं दोरा निघाला आहे, त्याच्या नेहमी विरुद्ध दिशेने दोरा पुढे काढायचा. हा झाला दुसरा चौकोन तयार, सॉरी पहिला चौकोन. आणि मग ह्या मोत्यातून सुईवरती काढून घ्यायची. जसं खालच्या स्टेपला केलं आपण त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त काय करायचं आहे, कलरचा जो moti आहे तो घ्यायचा. बघा, एक आकाशी moti घेतला आणि एक सफेद moti, आणि या दिशेने सुई इकडे काढून घ्यायची आणि पुन्हा एकदा उभ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. बघा, असे दोन चौकोन आपले तयार झाले. आणि दोरा आता पुढच्या मोत्यामध्ये बघा, हा जो moti आहे, ही जी लाईन आहे ना, त्या मोत्यांच्या वरती आपल्याला चौकोन करायचे आहे. बघा, दोन चौकोन आपले तयार झाले. आता पुढच्या याच्यात परत आपल्याला दोन moti घ्यायचे, त्यात एक moti सफेद आणि एक moti आकाशी, असे दोन moti. आणि लक्षात ठेवा, एका वेळी आपण वरच्या दिशेने सुई पुढे काढतो एका दिशेने, एका वेळी खालच्या दिशेने. तर मग घेताना एका वेळी पहिले सफेद moti येतो, मग आकाशी, मग पुढच्या स्टेपमध्ये पहिले आकाशी moti येतो, नंतर आकाशी सफेद moti. बघा, आता वरच्या दिशेने निघाला आहे moti. तर आता सुरुवातीला आकाशी moti घ्यायचा आणि मग सफेद moti घ्यायचा. ज्या वेळेस वरच्या दिशेने दोरा निघेल त्यावेळेस सुरुवात आकाशी मोत्यापासून करायची, म्हणजे कलरची लाईन चुकणार नाही.
आता बघा, आता सुरुवातीला सफेद मोती येणार आणि मग आकाशी मोती येणार. बघा अशा पद्धतीने लक्षात ठेवा, एका वेळी व्हाईट, एका वेळी स्काय ब्लू. आता ह्याच पद्धतीने पूर्ण लाईन पूर्ण करून घ्यायची आहे, जशी मगाची केली तशीच करायची आहे. तर मी पूर्ण करून घेते आणि मग आपण पुढे बघूया. बघा ही तिसरी स्टेप आपण याच्यावरती स्काय ब्लू कलरचे मोती लावून घेतलेले आहे आणि बघा इथे शेवटचा एक मोती राहिलेला आहे, तो आकाशी कलरचा आपण मोती घ्यायचा आणि इथे जॉईन करून घ्यायचा आहे. हा गोल जो आहे तो बघा हा झाला जॉईन. ह्या तीन स्टेप्स झाल्या. आता आपल्याला शेवटची स्टेप करायची आहे. तर बघा ह्या आकाशी मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला वरती सगळे मोती आकाशीच कलरचे घ्यायचे आहे. सर्व मोती आकाशी कलरचे घ्यायचे. बघा इकडनं दोरा निघाला आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने सुई पुढे काढून घ्यायची आणि हा झाला एक चौकोन तयार. आता उभ्या मोत्यातून सुई वरती काढायची आणि परत दोन मोती घ्यायचे आकाशी कलरचे आणि ह्या मोत्यातून इकडच्या दिशेने आणि उभ्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे. हा झाला दुसरा चौकोन तयार. आता पुन्हा सुई पुढे काढून घ्यायची आहे. हा जो आकाशी मोती आहे, आडवा आकाशी मोती, त्याच्यामधून सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे आणि परत दोन दोन मोती, आता पुढे सगळे दोन दोन मोतीच घेत जायचे आहे आकाशी कलरचे आणि एक एक चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. ही आपली शेवटची स्टेप आहे. बघा तीन चौकोन मी तुम्हाला करून दाखवले आहे, त्याच प्रकारे सगळे चौकोन आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर मी ते करून घेते आणि मग मी तुम्हाला एल ई डी लॅम्प त्याच्यामध्ये लावून दाखवते. बघा ही शेवटची स्टेप पण मी पूर्ण केली आहे. आता फक्त इथे एक आकाशी मोती ॲड करायचा आहे आणि मग आपला हा जो candle stand आहे तो पूर्ण झाला आहे. बघा आपला हा candle stand एकदम मस्त पूर्ण झालेला आहे. थोडा वेळ मी दोरा तसंच ठेवणार आहे, मी थोडीशी आयडिया सांगणार आहे तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्हाला आवडलं करायला तर तुम्ही करू शकताय. तर बघा हा जो एल ई डी आहे तो बरोबर याच्यामध्ये बसतो.
बघा आता तुम्ही असंही ठेवू शकताय त्याला, असा पण छान वाटतो. आणि आता त्याला वरून मी थोडंसं गोल करणार आहे, तुम्हाला दाखवते मी तसं करून कसं करायचं ते. बघा अ, ही जी लाईन आहे वरची आकाशी मोत्यांची, त्या सर्व मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे गोल. सगळ्या मोत्यांमधून वरची जी लाईन आहे त्या सगळ्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. आणि दोरा असा घट्ट ओढून घ्यायचा, जेणेकरून ती जी स्टेप आहे ते वरचे मोती असे जवळ येतील. बघा असे गोल त्याचा असा एक गोल तयार होतो. घट्ट ओढून घ्यायचा आहे फक्त. बघा असा गोल तयार होतो त्याचा. मी तुम्हाला दाखवते, ते पण छान वाटतं. बघा असा वरून गोल आकार आलेला आहे. बघा असा खोलगट आकार येतो त्याला. तुम्हाला जर आवडलं असं करायचं तर तुम्ही करू शकताय, आणि किंवा सरळच ठेवायचं असेल ह्या पद्धतीने तर असंही ठेवू शकताय. दोन्ही पद्धतीने तुम्ही तसं करू शकताय. बघा असं व विणून घेतलं वरून घट्ट विणून घेतलं की त्याला असा खोलगटपणा येतो. तुम्हाला दाखवते मी. बघा असं मध्ये खोलगटपणा येतो त्याला. तुम्हाला असं आवडत असेल तुम्ही असं स्टँड बनवू शकताय किंवा सरळच ठेवू शकताय जसा हा बनवला आहे तसा. आणि त्याला तुम्ही उलट पण ठेवू शकताय, म्हणजे हा जो भाग आहे तुम्ही स्टँड म्हणून वापरला या पद्धतीने आणि वरून त्याच्यावर लॅम्प ठेवला तर असंही चालतं. दोन्ही बाजूंनी तुम्ही त्याचा वापर करू शकताय. आणि वाटलं हा भाग पूर्ण पॅक करायचा तर तो पण तुम्ही पॅक करू शकताय. बघा कारण बघा मी तुम्हाला आयडिया देते, फक्त मी बनवून दाखवत नाही. हे जे मोती आहे ते सोळा moti आहे आणि ह्या सोळा मोत्यांमधून दोन दोन मोत्यांमध्ये पाच पाच मोत्यांचे जे गोल केले तर हा भाग पूर्ण बंद होतो आणि मध्ये आठ किंवा आठ moti, हा आठ moti शिल्लक राहतात. तर करून बघा तुम्हाला कसं वाटतं, जसं आवडेल तुम्हाला तसं तुम्ही बनवू शकताय. ह्या पद्धतीने पण छान वाटतो स्टँड, उलट केला उलट पण छान वाटतो. मी तुम्हाला सगळ्या आयडिया दाखवते आहे एकाच व्हिडिओमध्ये. बघा असं पण छान वाटतं, उलटं पण छान वाटतं, दोन्ही बाजूंनी छानच वाटतं. आता मी तुम्हाला मोठी candle पण सांगणार आहे कशी बनवायची ते.
एका व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही तीन चार डिझाईन सहज करू शकताय. तर बघा मी काय केलं, मी जे ते दोन छोटे स्टँड बनवले होते candle stand, ते मी एकमेकांना जॉईन केले आणि त्याची एक मोठी candle बनवली आहे. बघा सेम प्रोसेस आहे, एकावर एक असे चौकोन चौकोन करत जायचे. डिझाईन तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही करू शकताय. आणि मी इथे ह्या सहा नंबरच्या मोत्यात बसेल एवढा moti टाकलेला आहे. त्याचा नंबर मला माहीत नाही, दोन असू शकतो कदाचित. बघा आणि खाली अशी डिझाईन केलेली आहे. बघ साधीशी डिझाईन आहे, तुम्हाला वाटली करू अशी तर करू शकताय तुम्ही. आणि तुम्ही त्याला उलट पण करू शकताय, एक बाजू अशी ठेवून अशी वापरू शकताय किंवा ही उलट करून तुम्ही अशी पण डिझाईन करू शकताय. बघा असं वरून एक फूल तयार होतं बघा या पद्धतीने. दोन्ही बाजूने तुम्ही त्याचा स्टँड म्हणून वापर करू शकताय. इकडनं अशी डिझाईन दिसते. उलटं ठेवा किंवा सुलटं ठेवा, दोन्हीही बाजूंनी तुम्ही त्याचा छान वापर करू शकताय. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता, तुम्ही करून बघा नक्की. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.